जी होती मनात तीच आणली घरात. बघा, आमचा मेन प्लेअर आता गाडीत बसून ट्राय करतोय, ट्रायल घेतोय गाडीची. क्यूट वाटतोय हा पण. अगं तुझाच आहे, तू तर माऊपेक्षा हावरी निघालीस ग शॉपिंगला. क्या करू मैं इसका? प्लीज घाल ग, प्लीज घाल. मम्मी घालू.
दरवाजा सोडू नका लगेच.
Happy birthday to you, happy birthday to you.
cut कर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आपल्या बबडीचा Birthday आहे आणि आज आम्ही तिच्यासाठी शॉपिंग करायला निघालोय. तर गेल्या बड्डेला मी तिला कानातले डुल घेतले होते आणि या बड्डेला मी तिच्यासाठी थार घेते छोटीशी. सो निघालोय आता आम्ही तीच शॉपिंग करायला. बाकी तिचा ड्रेस वगैरे पण आणायचा आहे. सो हा व्लॉग कंटिन्यू करा. याच व्लॉगमध्ये पुढे तुम्हाला बड्डेचं सेलिब्रेशन पण कराय बघायला मिळणार आहे. मी दोन दिवसाचा मिळून हा एकच व्लॉग बनवते. सो व्लॉग कंटिन्यू करा. तर काल संध्याकाळी आम्ही इथं बबडीसाठी ड्रेस घेऊन गेलो होतो. बड्डेचा ड्रेस घेतलाय तिचा, बट तो लूज होता, सो फिटिंगला इथं टाकून गेलेलो. तो ड्रेस घ्यायला आधी आले मी इथं के के मार्केटला. इथला ड्रेस घेऊन मग पुढे जाऊन कार घ्यावी म्हटलं, कारण कार घेऊन आलो तर जाताना परत काहीच नाही घेता येणार. आम्ही टू व्हीलरवरती आलोय, सो आधी ड्रेस घेते इथे. सो ड्रेस मिळालेला आहे फिटिंग करून. चलो आता पुढे जाऊया. पाऊस येऊ नये फक्त तेवढ्यात, थोडा थोडा यायलाच लागलाय तसा. तशी तर माझी जीभ काळी नाहीये, पण माझं बोलणं कसं काय खरं झालं काय माहिती. पाऊस नव्हता, मी बोलल्यानंतर खरंच यायला लागला. तर आम्ही पोहोचलोय शॉपमध्ये आणि इथल्या गाड्या तर मला खूप जास्त आवडत आहेत, पण मी शिव्या इतक्या खाणार आहे ना की घरात ठेवायला जागा नाही. आणि एवढी खेळणी आणता म्हणून मला दीदी आधीच ओरडत होती, आणि त्यात एवढ्या साईजच्या गाड्या बसणं म्हणजे <laughs> अजूनच पूर्ण स्पेस जाणार आहे. आणि त्यात बबडी आता रोज रोज आम्हाला इतका वैताग देणार आहे ना खाली घेऊन जायला. सो हे नेणं वगैरे हे जास्त अवघड जाणार आहे. आत्ता घेताना भारी वाटतंय, बट पुढे मी ओरडा खाणार आहे दीदीचा. पण आपल्याला नाही मिळालं लहानपणी तर बबडीला तरी मिळावं असं वाटतंय. त्यामुळे मला ही तिच्या पहिल्या बर्थडे पासून घ्यायची होती, बट तेव्हा ती खूपच लहान होती, म्हणून आता या तरी बर्थडेला घ्यायची असं ठरलं. जी होती मनात तीच आणली घरात. सो याची क्वालिटी टेस्टिंग आधी मी करतेय आणि ह्याच्यामध्ये एटी के जी पर्यंत वेट बसू शकतो. सो मी आणि बबडी दोघी पण बसू शकतो यामध्ये.
बबडीची जी थार आहे ती आम्ही दुपारी मी आणि भैया जाऊन बघून आलो होतो आणि त्यामध्ये थोडंसं म्हणजे बुकिंग थोडक्यात करून आलोय.
केली.
तरी पण जिजूंना आणि बबडीला तिची थार बघायची होती, तर संध्याकाळी म्हटलं आपण कार घेऊन जायचं. आणि आता मग बबडी आणि जिजूंना परत घेऊन आम्ही निघालोय तिची थार आणायला. आणि बघा बबडीचे आजी आजोबा पण आलेले आहेत तिच्या बर्थडे साठी.
टाटा.
आणि जाता जाता
ते
कुठे येऊ?
हो, लॉक फिरवताना जर खट्ट खट्ट वाजायला लागलं तर काय करत नाहीत कोण.
जागा नाही मला. Happy birthday.
नाही तर चला बापू.
हा
येत आहे का
नाही काय
येत आहे का डायरेक्ट?
डायरेक्टच?
आणि तिथे घर कोण उघड आहे?
आता काय म्हणायचं?
नाही नाही करू नका फिरशे मग इकडच्या साईडला अपोजिटला फिरवा त्या.
काय अडचण येत नाही ना?
ए थांब, बापूकडं नको, आपण जाऊया.
नाही निघतं.
थार गेला येतो बापूंना म्हणून आम्ही येतो.
तुला गाडी घ्यायला जायचंय बबड्या?
Bye bye.
येऊ की लगेच जाऊन येऊ आपण, लगेच जाऊन येऊ.
जाऊन येऊया की आपण गाडी घेऊन येऊ.
बापूंची लाडूबाई.
बरं चला बापू. बापू
बबडी झोपली काय? बघा आमचा मेन प्लेअर आता गाडीत बसून ट्राय करतोय, ट्रायल घेतोय गाडीची. आवडली बबड्या तुला? आवडली तुला? ए आवडली का तुला? आवडली.
साडेआठ बाई.
जिजूंना आमच्यावर अजिबात भरोसा नव्हता की म्हणजे त्यांना असं वाटत होतं की आम्ही महाग घेतोय किंवा आम्हाला बार्गेनिंग जमत नाहीये म्हणून सग नाही म्हणून सकाळी आम्हाला थार घेऊ दिली नाही.
नाही नाही, मला माहितच नाही तुम्ही कसली बघत आहे. आणि तिथं जाऊन जर का असेल ना,
आणि आता मग आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आणखी बघितली काही ठिकाणी, तर तिथं त्यांना पाहिजे त्या रेंजमध्ये मिळाली, पण ती साईज छोटी होती आणि आम्ही बघितलेली साईज थोडेसेच त्यात एक्स्ट्रा पैसे होते, पण ती साईज मोठी होती. आणि हे सकाळी आम्ही समजून सांगत होतो तरी आमचं ऐकलं नाही, म्हणून आम्हाला परत डबल यावं लागलं.
आता बघूया आपण.
आणि आता शेवटी ज्या शॉपमध्ये बघितलेलं तिथंच बघायला चाललो परत. तर फायनली आमची गाडी फायनल झाली आहे, पण आम्हाला नवीन पीस हवा आहे, पॅक पीस, त्यामुळे आता परत ते सगळं जॉईन करणं वगैरे चालू आहे.
असेंब्ली करताय.
आता हिची थार झाली आमच्या कारपेक्षा मोठी. अरे नशीब बसली तरी.
बस तिथं सीट.
आता मी कुठे बसायची खरं? हा बघ बाबड्या, तुझ्यासाठी मला काय काय कॉम्प्रोमाइज करायला लागतंय.
ठीक आहे, ओके.
डिक्कीत बसायची वेळ आली मला. आणि आता आमच्या महाराणी साहेबांसाठी आम्ही आलोय शूज बघायला, प्रिन्सेस वालेच.
हा बघ, हा हा बघ,
खरं तर कालपासून आम्ही छान आहे, कालपासून आम्ही शोधतोय तिच्या ड्रेसवर मॅचिंग पिंक कलरचा शूज, पण तसा भेटत नाहीये. सो आता त्याच्यावरती अशी सिल्वर बॉर्डर पण आहे, तर हा मिळालाय, क्यूट वाटतोय हा पण.
आले बारीक आहे.
अगं तुझाच आहे,
अरे ते हे झालं.
तू तर माऊपेक्षा हावरी निघालीस ग शॉपिंगला. ए थार आली, थार आली, बबडीची थार आली. कुणाची गाडी आली आहे?
एक अंगावर म्हणजे येते मग तशी.
हे बघा, आता आम्ही कुणाला ऐकत नाही. किती आलेलं शायनिंग चालू आहे. मी बसू बबडे? ए बबडी, मी बसू? नको. तर आज आहे बबडीच्या बड्डेचा दिवस आणि आम्ही आलोय तर तिचं सेलिब्रेशन करायला हॉल बघण्यासाठी. म्हणजे यावेळेचं सेलिब्रेशन जे आहे ते फॅमिली मेंबर्स सोबतच असणार आहे. अं, तर अं, आम्हाला हव्या तशा थीममध्ये डेकोरेशन वगैरेचा असा हॉल बघायला आम्ही आलोय आता. लास्ट टाइम माझं बड्डेचं सेलिब्रेशन जिथं केलं होतं तिथेच आता बबडीसाठी पण थीम वगैरे मिळते का ते बघतोय. हे बघा, ऑलरेडी यांचं एक्सटेरियरच किती छान आहे आणि अशा वेगवेगळ्या थीममध्ये डेकोरेशन आहे. हा गेल्या वेळेला माझ्यासाठी घेतला होता ते आहे ना.
नाही नाही, हा नव्हता तो, तिकडचा घेतला.
आता आमची तयारी वगैरे झाली आहे आणि आता बबडीच्या बड्डेसाठी आम्ही चाललोय.
थांब थांब, वाजू नको, वाजू नको. तो वाजू
सो चलो.
हळू.
<laughs> आणि इथं बबडी ऑलरेडी येऊन बसली आणि तिचा ड्रेस जो आहे तो तिला कॅरी करायला अजिबात म्हणजे इथून परफेक्ट नाही आहे. सो आम्ही काय आता तिला तयार केलं नाही, डायरेक्ट तिथे नेऊनच तयार करणार आहे.
समोर बघ, समोर बघ.
कुणाचा बड्डे आज? <laughs> कोणी सांगितलं तुला? तू काय देणार आहेस बड्डेला?
केक देणार म्हणा, केक.
वडापावची पार्टी देणार आहेस?
या.
<laughs>
या म्हणा.
त्या दोघांना सोडायला गेलतास होय तू बाळा?
कोणाला नाही?
<laughs> तुम्ही पुदा बाजून आता.
कुठे यायचं पण?
थांब थांब थांब, इकडं बघ, इकडं बघ लाडू, तू कशी दिसते बघू.
केवले साले फुगे,
अय्यो, कशी गोलुली आहे तू.
अरे थांब ना बबड्या,
केवले साले फुगे ना.
तुला खूप आवडले फुगे.
हे काय आहे बाबू तुझं?
वाव प्रिन्सेस.
ए थांब थांब, हे घे.
हो, तुला आता फुग्यात सोडणार आहे.
त्याला पावडर लावून नंतर लावा ना ते असं. नाही आणले.
ठीक आहे, फोटो व्हिडिओत नाही दिसत पावडर.
हे किती गोड दिसते बघा सगळेजण.
ए क्लॅप क्लॅप क्लॅप.
ओ छान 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 छान. टाळी वाजवा, टाळी वाजवा.
ए काढू नको बाबू, काढू नको. ए, तिचा ड्रेस साईडला ठेव.
Wings wings.
वा वा वा.
काढायचं नाही पिलू.
थोड्या वेळाने लावायचं.
बरं तो काढ.
जादू
आई उलटे घातले मी, उलट घातलं बाप्पा.
तेरी नजर. थांब बाबा, उलट घातलं काय ग? हे बघ. हो देते हो.
हा मोठी
जादू लवकर घे.
ते फोडून घालायचं.
हा.
आई तू डोक्याचं काढ की.
परी घे.
अ, किती क्यूट किती क्युती क्युती बाब्या.
हे घे, हे हातात घे.
काढते ते.
आहा.
काय अडकले काय?
काय झाड वरती उलट घातलं.
बरं राहू दे. हे घे, हे घे गप्प आहे.
अरे क्या करू मैं इसका? प्लीज घाल ग, प्लीज घाल.
छान छान.
मम्मी घालू?
तिच्या तिच्या गळ्यातलं लपवता येतंय का बघ ना ते.
तेलाची बॉटल नाही.
बबडे घे ना ग. बबडा फुगा फोडणार आहे तू? कशा फोडणार? वाव, अजून आण जा तो पांढरा फुगा आण.
दुसऱ्या हॉलमध्ये देणार आहेत वाटतं ते आपल्याला.
का?
हे असे कर. डान्स कर, डान्स कर, डान्स कर. राहू दे, जे मूड नाही ते तर नको व्हायला. हे धर, हे धर, हे बलून बघ. अगं इकडे दे. हा बघ, तांदूळ टाकला.
ए डान्स करा, सगळेच डान्स करा.
दरवाजा सोडू नका लगेच. जावं केक कडे घेऊन तिला. सोडा दरवाजा.
डान्स कर बाबा.
विचारतात त्यांना.
घे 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 घे, कट कर.
घे, घे, घे. कट कर cut कर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
Happy birthday.
मला किशी देणार?
कुणाचा फोन आहे? माझा आहे.
अजून एक किशी, अजून फोटो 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 आमचा. सो छानपैकी आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि बबडीचा पण मूड आज ओके होता. आणि आता आम्ही निघालोय पार्टी करायला, म्हणजे जेवण करायला. सो चलो. तुला आवडला बर्थडे?
लॅपटॉप.
तुला
गर्दी नाही एवढी तरी आज.
पाचेगावची आई मागे आहे,
ती ह्याच्या गर्दी, ती ढोल.
मी बबडी जवळ बसलीये.
ए मला सांगा केक.
आज पहिल्यांदाच बबडीने पण एवढे पेशन्स ठेवलेत, नाहीतर गेल्या बर्थडेला तर बाप रे बाप, नाहीतर अशा ड्रेसमध्ये तिला लगेच इरिटेट होऊन जातं, बट यावेळेला ठीक आहे ती.
बाब्या इथं उभा कर, तिला खेळू दे.
सो अब हम खाना खाने आए है, आता जेवल्यावर भेटू. तर आता आमचं जेवण पण आलेलं आहे. हे इकडे आहेत नॉनव्हेज वाले पापी लोक आणि इकडे आम्ही आहोत व्हेज वाले.
पाप करून संप थकलेले लोक.
<laughs>
बाकी ना आम्ही अन्न साखळीचे अन्न साखळी चालवतोय, त्यासाठी कोंबडींचं प्रमाण वाढलं तर काय करायचं?
ओहो ओहो,
चमचा पण घेऊन या सगळ्या प्लेट ना.
एवढा घाण करून केलाय त्यांना मी
काय नाही. आई, जेवण कसं आहे? आवडलं का बबडीची पार्टी? बबडी कुठे बसली? बापरे बाप, इतकं खाल्लं की बघा सगळे नुसते सुंद होऊन बसलेत. खुले तीन सांड आहेत. छोटा सा छोटा सांड, मीडियम सांड आणि सगळ्यात मोठा सांड.
सगळ्यात मोठा, मोठा सगळ्यात मोठा सांड.
नशीब आहे एवढं चांगलं
दादा, आता प्रवास करायची इच्छा आहे?
आता टाइम काय झालाय?
असे तारे दिसायला लागलेत ना?
सांगा ना, बाईक जायचं
नाही, पप्पा नाही तर नाही जाऊ शकतो मी आता बी.
तारे दिसायलात ना डोळ्यापुढे असे?
आता मला घरात जायची इच्छा.
बापू, व्हेज खाऊन कसं वाटलं?
एकदम छान,
एकदम मस्त वाटलं.
हो, फक्त रोट्याचा काउंट चुकू शकतो.
आता डायटिंग कधीपासून चालू करतोय?
उद्यापासून बाबाच्या बर्थडे साठी थांबलेलो.
पहिल्या सोळा म्हणजे पहिल्या पंचवीस
हे कितीला फाटलं जरा दाखव ग, दाखव दाखव.
थांब जरा, मला चेक करू दे.
बिल बघू दे. राहिलंय फोडायचं, बघूया फोडून काय आहे.
ए तेजू, तेजू तुला गाडी नाही लागत.
तिच्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट माझी आहे. हा, मी नेते स्कूटी.
बारबे बारबे
अयो, अनाबेला खरोखर.
अॅनाबेला
त्याच्यात सेल टाकून ते गाणं लाग ना.
मैं हूँ अनाबेला.
सेल नाही दिला होय त्यांनी, सेल नाही देत,
आहे ना, दिलंय ते सेल पण आहे, ते टाकून मग
हा आहे ना.
सेल कोणच येत नाही.
अरे, हिचं तोंड कुठे आहे?
हे काय तोंड, ते केस आले तोंड.
चावी कुठे त्या गाडी?
हे बघा अनाबेला. काय हो, अनाबेला दिली.
तिनेच चॉईस केली या.
बाबडे, तुला आवडली?
व्हिडिओ कॉल करून दाखवलेला.
घे घे. किती किती आवडलं.
मला.
तर आम्ही आणलेला टू व्हीलर, फोर व्हीलर आणि त्यातले आता अ, जिजूंच्या पप्पा आणि त्यांचे भाऊ गेले मुंबईला निघून, त्यामुळे एक स्कूटी आमच्याकडे रिकामी राहिली. तर आम्ही आता मस्तपैकी स्कूटीवरती चाललो, कारण मला संध्याकाळी फोर व्हीलरपेक्षा टू व्हीलरचा प्रवास खूप आवडतो. So, चलो. हे बघ, असंच पकडून ठेव.
त्याला घालून जायचं
सो आता मस्तपैकी बर्थडे वगैरे करून आम्ही घरी पोहोचलेलो अकरा वाजता.
थांब, चालू करून देतो तुला.
अ, घरातून आम्ही सातला निघालेलो. अ, चार तासात मस्त सेलिब्रेशन झालं, जेवण वगैरे झालं, पार्टी झाली आणि आता आम्ही पोहोचलोय घरी.
मी आणली माझी छोटी झाली तो. मी आणली पण छोटी झाली तो माझी, मी आता बदलायला आलोय.
सो आमची बर्थडे गर्ल बघा, हिची एनर्जी तर अजून पण नाही संपली.
त्याला बसते की बदल माझी छोटी.
हे बघा मामाने काय आणलं. काय आणले बाबड्या मामाने?
अय्यो, बबडीला काय काय मिळालं आज?
अगं तेजू, हे बघ, तिच्या पायाला परत जास्त झालं. ते नक्की मच्छर आहे का काय अलर्जी काय माहिती.
ऑन करायचं कुठे बाब्या?
मच्छर नाही बा, लाल मुंग्या चावल्यात.
तर अशा पद्धतीने हा ब्लॉग पण मी इथेच एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, बबडीचं बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं आणि त्याचबरोबर तिचे गिफ्ट्स कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.